नमस्कार मंडळी, मी राहुल साळवे, ठळक वार्तामध्ये सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रामध्ये विधानसभेचं जे बिगुल आहे ते वाजलेलं आहे आणि एकंदरीत पाहता महाराष्ट्रातील मुरबाड मतदारसंघातील विधानसभेच्या निवडणुका काही दिवसांतच होणार आहेत. एकंदरीत पाहता महायुतीचे उमेदवार जे आहेत, बलाढ्य असे उमेदवार आपण त्यांना म्हणू शकतो, कारण की सतत 15 वर्ष ते मुरबाड विधानसभा मतदारसंघात ते आमदार म्हणून कार्यरत आहेत किसन कथोरे. यंदा 2024 रोजी सुद्धा मुरबाड मतदारसंघाचे महायुतीतून उमेदवारी त्यांनी घेतलेली आहे आणि भाजपा पक्षाचे अधिकृत उमेदवार ते असणार आहेत. आणि दुसऱ्या बाजूने आपण जर पाहिलं तर राजकीय आणि सामाजिक वारसा लाभलेले सुभाष पवार देखील आपल्याला पाहायला मिळतात. दोघांमध्ये दुहेरी फाईट जी आहे ती कशा प्रकारे होणार आहे ते पाहणंही तितकंच महत्वाचं ठरणार आहे. तुर्तास आपण मुरबाडमध्ये आलो आहोत. मुरबाडमधील एकंदरीत विकास कामांचा आपण आढावा घेणार आहोत. आज आपल्या सोबत जोडले आहेत मुरबाडमध्ये एक ग्रामस्थ. सर, स्वागत आहे तुमच्या ठळक वार्तामध्ये.
नमस्कार.
मुरबाड मतदारसंघामध्ये खरंच विकास झालाय का, काय सांगाल?
नक्कीच विकास झाला मुरबाड मतदारसंघामध्ये. <clears throat> 2009 मध्ये या मुरबाड विधानसभेमध्ये साहेबांच्या रूपाने एक कायापालट झाला आणि आदरणीय कार्यसम्राट आमदार किसनजी कथोरे साहेब हे मुरबाड विधानसभा मतदारसंघामध्ये निवडून आले. 2009च्या अगोदरची जर तुम्ही मुरबाड विधानसभेची, संपूर्ण मुरबाड तालुका असू दे, मुरबाड विधानसभा असू दे, याची जर परिस्थिती बघितली तर खूपच हालाकीची आणि बिकट होती. मुरबाडच्या MIDC मध्ये तरुणांना रोजगाराचा प्रश्न होता. त्यासोबतच तुमच्या आरोग्याचा विषय असेल, पिण्याच्या पाण्याचा विषय असेल, अनेक समस्यांनी हा तालुका पूर्णपणे ग्रासलेला होता. आणि या तालुक्यामध्ये जसे साहेब आले तर सुरुवात ही साहेबांच्या प्रचाराची जी सुरुवात आहे ती सुरुवातच एकंदरीत हंडा आणि कळशीने झाली. कारण की साहेब येण्या अगोदर हा मुरबाड ग्रामीण भाग तर खूप लांब राहिला, पण मुरबाड शहरामध्ये सुद्धा एवढी बिकट अवस्था होती की अक्षरशः शहर असून सुद्धा आम्हाला कधी कधी असं वाटायचं की आम्ही खेडेगावामध्ये राहतो की काय, अशा दुर्गम भागासारखी या मुरबाड विधानसभे, मुरबाड शहराची अवस्था होती. साहेब आल्यानंतर साहेबांच्या माध्यमातून ते मुरबाड ग्रामपंचायत असू दे, साहेबांच्या स्वतःचा आमदार निधी असू दे, या सर्व माध्यमातून साहेबांनी अनेक अशा म्हणजे दप्तरी कोंडलेल्या ज्या योजना होत्या शासन दरबारी, त्या योजना त्याचा पाठपुरावा केला, परत त्याला पुनर्जीवित करून हा पाण्याचा प्रश्न असेल हा एवढ्या मोठ्या प्रमाणात सोडवला की जेणेकरून जे मुरबाड तुम्हाला आज दिसतंय तर मुरबाडमध्ये अक्षरशः 15-15 दिवसाला, 20-20 दिवसाला गढूळ पाणी यायचं नळाला. गंजलेल्या पाईपलाईन, सडलेल्या पाईपलाईन, अक्षरशः असं बोलतात आपण एकदम असं बोटाच्या धारे एवढं असं पाणी यायचं कधीतरी, आणि तेही लोकांना रात्री 12-12, 2-2 वाजेपर्यंत वाट बघायला लागायची या पाण्यासाठी. आज साहेबांच्या माध्यमातून 2009 नंतर जो कायापालट झाला, ते शिरोली डॅम असू दे, त्याला पुनर्जीवित करून त्याचं पुनरुत्खनन करून साहेबांनी ते शिरोलीची पाणी पुरवठा योजना मुरबाड नगरपंचायतच्या माध्यमातून आणली. मुरबाड नगरपंचायतमध्ये जसं साहेबांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाची किंवा साहेबांच्या विचाराची जेव्हा माणसं तिथे लोकप्रतिनिधी निवडून आले, तर त्यांच्या माध्यमातून आज मुरबाड शहराला कमीत कमी 100 वर्ष टिकेल एवढा पाणी पुरवठ्याचा साठा साहेबांच्या धोरणात्मक विकासातून आज त्या योजनेचं काम चालू आहे.
जर आपण सांगता की मुरबाड विधानसभा मतदारसंघातील नागरिकांचा विकास झालेला आहे, तर सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक नागरिकांच्या आपल्या संतप्त प्रतिक्रिया देखील पाहायला मिळतात की विकासाचे वारे फक्त आले आणि ते वाहून गेले. मग हे नागरिक कोण?
कसं आहे माहिती आहे का, जिथे निवडणूक आली किंवा जिथे स्पर्धक आला तिथे विरोध होणारच. चांगल्या लोक, एखाद्या व्यक्तीचं उदाहरण द्यायचं झालं म्हणजे एखाद्या व्यक्तीचं जर कुठेतरी त्याला देवाने भरपूर दिलेलं असतं, पण देव एखाद्या गोष्टीमध्ये कुठेतरी मागं पडला किंवा चुकला तर लोक देवाला सुद्धा नाव ठेवायला मागं पुढे बघत नाही. त्या अनुषंगाने साहेब हे गेले 15 वर्ष आम्ही सातत्याने बघतो. आम्ही एक साहेबांचा सामान्य कार्यकर्ता, मुरबाडचा नागरिक म्हणून आम्ही साहेबांच्या सतत संपर्कात असतो, साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत असतो. तर साहेबांनी जर 10 गोष्टी चांगल्या केल्या आणि एखादी गोष्ट कुठेतरी दिरंगाई होते किंवा कधीतरी काही गोष्टी होण्यासाठी त्याला परवानगी असतात किंवा काही गोष्टींना वेळ असते, काळ असते, या शासकीय कामांना थोडाफार दिरंगाई कुठे ना कुठे होत असते, तर ते काही लोकांना माहिती नसते आणि विरोध करायचा म्हणून विरोध करू नये. माझं तर उलट विरोधकांना याच तुमच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आव्हान आहे, विरोध करायचा म्हणून विरोध करू नका. साहेबांच्या समोर 2009च्या अगोदर मुरबाड काय होता, कोणत्या ठिकाणी होता आणि आज 2009 नंतर साहेबांच्या माध्यमातून मुरबाड काय झालंय आणि कोणत्या ठिकाणी आहे, हे एक वेळ आपण समोरासमोर तपासा. आपल्याला सगळे जे काही <clears throat> सत्यता आहे ते आपल्या सगळ्यांच्या समोर येईल. 2009च्या अगोदर आजचे जे उमेदवार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जे आजचे उमेदवार आहेत, यांचेच वडील गोटराम भाऊ पवार साहेब हे मुरबाड विधानसभेचे 4 वेळेचे आमदार होते. 4 टर्म त्यांनी सुद्धा घेतलेले आहेत. त्यावेळेचा विकास आणि 2009 नंतरचा कथोरे साहेबांच्या कालखंडातला विकास हे तुम्ही बघितलं तर जे विरोध करतात ना त्यांना बोलायला सुद्धा जागा उरणार नाही. ही आजची वास्तविकता आहे. 2009च्या अगोदर मुरबाड शहरामध्ये माणूस गेला ना की त्याला कुठून जायचं, कसं जायचं हे सुद्धा माहित नव्हतं. आज 2009 नंतर आपल्या घरातले पाहुणे जरी आले ना तर पाहुणे पण सांगतील की आम्ही मुरबाडमध्ये आलो की कल्याण सारख्या मेट्रो सिटीमध्ये आलो किंवा बदलापूर सारख्या विकसित शहरामध्ये आलो की ठाण्यासारख्या शहरामध्ये गेलो. ही वास्तविकता आणि ही कोणी नाकारू शकत नाही. मुरबाडच्या गल्ली गल्ली कॉन्ट्रॅक्टर झालंय आणि याचं जनक फक्त आणि फक्त कथोरे साहेब, याच्या व्यतिरिक्त कोणी नाहीये.
सर, काही महिन्यापूर्वी आपण एक व्हिडिओ क्लिप पाहिली असेल सोशल मीडियाच्या माध्यमातून. ती व्हिडिओ क्लिप प्रचंड अशी व्हायरल झाली होती. ती व्हिडिओ क्लिप अशी होती की दसई गावातील एका गर्भवती महिलेला झोळीमध्ये टाकून तिला रुग्णालयात नेलं जात होतं. खरंच दसई गावची इतकी दयनीय अवस्था आहे?
आपल्याला मी सांगू इच्छितो, धसई गावची जर तुम्ही आज धसई 2009च्या अगोदर, मी ते त्याचाच पुनरुच्चार करतोय, 9च्या अगोदरचं धसई गाव बघा, धसईचा नाका बघा, धसईचा परिसर बघा. आज तुम्ही धसई नाक्यावरती प्रत्यक्ष जा, तिथली पाहणी करा, धसई नाक्याचं स्थान बघा. आज तिथे जे समोर हायमास्ट लावलेला आहे तो सुद्धा आमदार साहेबांच्या प्रयत्नाने झालेला आहे. धसईचं नाक्याचं जे सुशोभीकरण, रुंदीकरण झालंय ते सुद्धा आमदार साहेबांच्या नाका. धसई हे मध्यवर्ती ठिकाणी, तेवढ्या आजूबाजूच्याच पंचक्रोशीतलं महत्वाचं ठिकाणी, त्या ठिकाणी सुद्धा कॉन्ट्रॅक्ट करण्याचं रस्त्याचं काम हे आमदार साहेबांच्या माध्यमातून त्यांच्या प्रयत्नाने झालेलं आहे. आणि जे तुम्ही आता जो प्रश्न उपस्थित केला की सोशल मीडियावरती काही दिवसांपूर्वी एक महिलेची बातमी व्हायरल झाली होती, तर संदर्भीय ठिकाणी त्या गावामध्ये जाण्यासाठी रस्त्याची तरतुदी साहेबांच्या माध्यमातून झालेली आहे. पण कोणत्याही विकास काम करताना शासनाच्या काही पूर्व परवानग्या असतात, काही विभागाच्या पूर्व परवानग्या असतात, त्याच्याशिवाय आपण कोणतं काम करू शकत नाही. विरोधकांनी नुसतं एक ठिकाण बघण्यापेक्षा तुम्ही पूर्ण तालुक्याचा विकास बघा, पूर्ण तालुक्याची भौगोलिक माहिती घ्या. आज मुरबाड विधानसभा क्षेत्र हा माळशेज घाटाच्या टोकापासून तर वांगणी शेलूच्या टोकापर्यंत, तर इकडे कल्याण ग्रामीणपर्यंत आणि खडवली पडघ्यापर्यंत पसरलेला आहे. एवढ्या मोठ्या मतदारसंघामध्ये एवढ्या कमी कालावधीमध्ये विकास करणारा जर विकास पुरुष कोणी असेल तर ते फक्त कथोरे साहेब आहेत. संदर्भातील जी घटना आहे धसई गावची, तिथे त्या रस्त्याचं ऑलरेडी ज्या निविदा आहे ती निघालेली आहे. संदर्भीय घटनेची साहेबांनी घटना घडण्याच्या अगोदरच त्यांचं रस्त्याचं काम सुद्धा मंजूर झालेलं आहे, पण काही शासकीय मान्यता नसल्यामुळे, शासकीय मंजुरीसाठी ते राहिल्यामुळं संदर्भ रस्ता राहिलेला आहे. तरी सुद्धा साहेबांच्या माध्यमातून तिथं पर्यायी रस्त्याची व्यवस्था करून ते काम लवकरात लवकर मार्गी लागेल अशी मी आश्वासन देतो.
आमदार किसन कथोरे प्रत्येक भाषणामध्ये एक वाक्य त्यांनी ते बोलताना आपल्याला पाहायला मिळतं की माझ्यासमोर जे उमेदवार आहेत ते ठेकेदार आहेत आणि ठेकेदारांना नगरपालिकेची व्याख्याही माहीत नाही, असं ते प्रत्येक भाषणामध्ये असं बोलतात. या वाक्याकडे तुम्ही कशा प्रकारे पाहता?
नाही, नक्कीच साहेबांचे जे म्हणणं आहे ते नक्कीच योग्य आहे. कारण की समोरील जे उमेदवार आहेत ते माझ्या माहितीप्रमाणे आणि मला जी माहिती आहे त्या अनुषंगाने कमीत कमी 2000 सालापासूनच मला वाटतं किंवा त्याच्या अगोदरपासूनही त्यांचा ठेकेदारीचा व्यवसाय आहे. मुरबाड तालुक्यामध्ये जर सर्वात मोठा किंवा सर्वात जुना ठेकेदार जर कोणाला कोणत्याही व्यक्तीला, चालणाऱ्या माणसाला जरी विचारला तर कोणी सहज नाव घेईल की सुभाष पवार हेच सर्वात जुने ठेकेदार आहेत आणि त्यांचा ठेकेदारीचा व्यवसाय आहे. आमदार साहेबांनी आजपर्यंत कुठल्याही प्रकारची ठेकेदारी केलेली नाहीये. ठेकेदार आमदार साहेबांकडे चालत सुद्धा नाहीत. साहेब स्वतः कामं आपल्या याच्याने मंजूर करून आणतात. प्रत्येकाला म्हणजे निपक्षपाती, दर्जेदार आणि उत्तम काम हवं यासाठी योग्य त्या ठेकेदाराची नेमणूक करून त्याच्याकडून ते काम तडीस नेतात. पण तालुक्यामध्ये ठेकेदारीचा जो व्यवसाय आहे तो त्यांचाच आहे. डांबर प्लांट सुद्धा त्यांचेच आहेत, RMC plant सुद्धा त्यांचेच आहेत, मोठे मोठे कामं सुद्धा त्यांचीच आहेत. तुम्ही तालुक्यामध्ये जर फिराल तर तुम्हाला अनेक सुद्धा दिशादर्शक फलकामध्ये तुम्हाला खाली नाव दिसेल, म्हणजे सौरभ कन्स्ट्रक्शन, हे त्यांचा स्वतःचा व्यवसाय आहे आणि ते ठेकेदारीचा व्यवसाय करतात.
सर, 20 वर्षांपूर्वीचा मुरबाड मतदारसंघ आणि आताचा मुरबाड मतदारसंघ काय फरक जाणवतो?
नक्कीच फरक जाणवतो. साहेब आल्यानंतर पाण्याचा प्रश्न, विजेचा प्रश्न, शैक्षणिक समस्या, रोजगारांचा विषय, या बहुसंख्य विषयावरती जी 2009च्या अगोदरची जी परिस्थिती होती त्या परिस्थितीमध्ये भरपूर प्रमाणात बदल झालेला आहे. मुरबाड शहराचा कायापालट झालेला आहे. विशेषतः मुरबाड शहरामध्ये आज एकही ठिकाण असं राहिलेलं नाहीये माझ्या माहितीप्रमाणे की जिथे रस्ता नाहीये. गल्लोगल्ली साहेबांच्या माध्यमातून आमच्या मुरबाड नगर पंचायतीचे लोकप्रतिनिधी यांचं एवढं चांगलं काम चालू आहे की शहरामध्ये कुठेही लाईटची आता सध्या म्हणजे तुम्ही स्ट्रीट लॅम्प पासून तर हायमास्ट पासून चौक सुशोभीकरणापासून बहुसंख्य कामं ही साहेबांच्या माध्यमातून पूर्णत्वास आलेली आहेत. काही कामं प्रास्ताविक जी कामं आहेत ती शासकीय प्रशासकीय मान्यतेसाठी साहेबांकडून मंजुरी म्हणजे साहेबांकडून पत्रक मिळून साहेबांच्या माध्यमातून मंजूर होऊन ती प्रशासकीय मान्यतेसाठी आहेत. लवकर ती सुद्धा पूर्णत्वास येतील आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये या 2024च्या निवडणुकीमध्ये साहेब सर्वात जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून येऊन उर्वरित जी कामं आहेत प्रस्तावित ती कामं सुद्धा लवकरच मुरबाडकरांना लोकार्पित करण्यात येतील.
एकंदरीत पाहता मुरबाड मतदारसंघामध्ये विजेचा लपंडाव आपल्याला भरपूर मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतो आणि अनेकदा किसन कथोरे यांनी आपल्या भाषणात सांगितलेलं आहे की आपण लवकरच मुरबाड मतदारसंघात टाटा वीज प्रकल्प हा आपण लवकरात लवकर आणू. या टाटा वीज प्रकल्पाचा एकंदरीत मुरबाड विधानसभेतल्या मतदारसंघातील नागरिकांना कशा प्रकारे फायदा होणार आहे?
साहेबांच्या धोरणात्मक दृष्टीने जर टाटा प्रकल्प हा आमच्या मुरबाड विधानसभेमध्ये आणि विशेषतः करून जर मुरबाड तालुक्यामध्ये आला तर या टाटा वीज प्रकल्पामुळे विजेचा जो सध्याचा दर आहे महावितरण कंपनीच्या माध्यमातून तो तर नक्कीच त्याच्यामध्ये फरक पडेल. कारण की टाटा जी कंपनी आहे ती टाटा कंपनी स्वतः वीज निर्मित करत करत असून ती स्वतः वीज निर्मित करते, त्याच्यामुळं जी ग्राहकांना जी वीज पुरवठा होईल त्या वीज पुरवठा दरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांना दिलासा मिळेल. त्याचप्रमाणे मुरबाड तालुक्यामध्ये विशेषतः म्हणजे रोजगार निर्मितीमध्ये भर पडेल. कारण की आज मुरबाड तालुक्याला जे बहुसंख्य तरुण आहेत, सुशिक्षित तरुण आहेत, जे उच्च शिक्षित आहेत, त्यांना आज नोकरीच्या कारणास्तव त्यांना मुंबई वगैरे इकडे जावं लागतं. कारण की त्यांचं शिक्षण हे उच्च असल्यामुळे त्यांना मुंबईसारख्या ठिकाणी, पुण्यासारख्या ठिकाणी जावं लागतं. पण जर टाटा प्रकल्प जर मुरबाडला आला तर तालुक्यातील तसेच शहरातील म्हणजे ज्याची जी जी जे जे त्याचं क्वालिफिकेशन आहे, म्हणजे दहावी, कोणी दहावी आहे, कोणी 12वी आहे, कोणी ग्रॅज्युएट आहे, कोणी इंजिनियर आहे, या प्रत्येक समाजातल्या घटकाला तिथे रोजगार निर्मिती होईल, मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होईल. त्याच्यामुळे तालुक्यातला बेरोजगाराचा जो प्रश्न आहे तो सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मार्गी लागेल. शिवाय विजेचा जो प्रश्न आहे तो सुद्धा मोठ्या प्रमाणात मार्गी लागेल. आणि स्वतः टाटा ही अनेक वर्षापासून स्वतः वीज निर्मिती करत करत असल्यामुळे जो तालुक्यातली जी विद्युत पुरवठा जो चालू आहे त्याच्या संदर्भात ज्या समस्या असतील, म्हणजे लाईट जाणं वगैरे हे, तर याच्यावरती त्यांचं स्वतःचं सगळ्या गोष्टी असल्यामुळे ते चांगल्या प्रकारे सेवा देऊ शकतात आणि मुरबाडकरांना, नागरिकांना, ग्राहकांना चांगल्या प्रकारे सेवा तर मिळेल, सोबत रोजगार निर्मित होईल, त्याच्यासोबत तालुक्यामध्ये सुद्धा एक चांगल्या प्रकारे त्याचं इतर व्यापारी वर्गाला सर्वच ठिकाणी जसं जेव्हा एखादा मोठा प्रकल्प या तालुक्यामध्ये शहरामध्ये येतो तर त्याचा अनेक नागरिकांवर त्याचा प्रभाव पडतो, कारण की रोजगार निर्मिती झाल्यामुळे त्याच्यातून जो नफा मिळतो तो सुद्धा आपल्या म्हणजे जे आपले लोकल हे असतात, म्हणजे स्थानिक लोक असतात त्यांना सुद्धा कुठेतरी तो डायव्हर्ट होतो, व्यापारी वर्गाला कुठेतरी चालना मिळते, उद्योगाला चालना मिळते. तर नक्कीच साहेबांच्या धोरणात्मक निर्णयातून जर पुढील काळामध्ये जर टाटा प्रकल्प आमच्या मुरबाडला आला तर याचा नक्कीच मुरबाड तालुक्याला फायदा होईल.
मुरबाड मतदारसंघातील जे नागरिक आहेत अनेक वेळा आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यक्त होताना पाहायला मिळतात. तर असंही काही नागरिकांचं म्हणणं आहे की आमदार किसन कथोरे यांच्या नावाने टेंडर काढले जातं आणि निकृष्ट दर्जाचं काम केलं जातं. तर कुठेतरी असं वाटतंय का की आमदार किसन कथोरे यांच्या नावाचा वापर करत जे निकृष्ट दर्जाचं काम केलं जातं तर आमदार किसन कथोरे यांच्या नावाला गालबोट लागलं जात आहे?
नक्कीच मी तुम्हाला मागाशी सुद्धा सांगितलं की आमदार साहेब जे आहेत, मी आता साहेबांच्या सोबत एक अनेक वर्षापासून एक त्यांचा कार्यकर्ता म्हणून मी त्यांच्यासोबत काम करतो आणि नागरिक म्हणून सुद्धा मी त्यांच्यासोबत आहे, कारण की 2009 नंतरचा जो विकास आहे तो प्रत्येकाला दिसत आहे. तुम्ही किती जरी डोळ्याला पट्टी बांधली किंवा चादर घालण्याचा प्रयत्न केला तरी ते झाकू शकत नाही, कारण की जसं सूर्याचं असतं तसंच माणसाचं सुद्धा असतं. सूर्यावरती आपण किती पांघरून घातलं तरी तो उजेड देणारच, चंद्रावरती पांघरून घातलं तर तो रात्री त्याचं हे होणारच. त्याच्यामुळे साहेबांच्या विकासाबद्दल तर कोणालाही तीळ मात्र शंका नाही. दुसरा विषय तुम्ही सांगितला ठेकेदाराचा, तर साहेबांचा स्वतःचा ठेकेदारीचा व्यवसाय नाही आणि त्यांची मुळात जी पद्धत आहे ती आम्ही बऱ्याच वेळा त्यांच्या बोलण्यातून, त्यांच्या वागण्यातून आम्हाला जाणवत असते की कोणीही काम करा पण ते काम दर्जेदार झालं पाहिजे, लोकांच्या पसंतीस उतरलं पाहिजे आणि माझ्या सोडून द्या पण आपल्या मतदारसंघाच्या नावाला कुठेही गालबोट किंवा धक्का लागला नाही पाहिजे, या प्रतीचे ते काम झालं पाहिजे. इथे कोणत्याही ठेकेदाराला अभय दिलं जात नाही. ठेकेदाराकडे जर निकृष्ट काम होत असेल तर साहेबांची पहिली प्रतिक्रिया असते की याच्याकडून ते काम काढून घ्या आणि दुसऱ्याला द्या, कारण की साहेब कधी अशा व्यक्तींना अभय घालत नाही. त्यामुळे साहेबांचा स्वतःचा ठेकेदारीचा व्यवसाय नाही, साहेब कोणाला अभय देत नाही. त्याच्यामुळे ते कुठेही तुम्ही जे सांगितलं त्या याला दुजोरा मी देऊ शकत नाही, कारण की साहेबांच्या नावाने कोणालाही अभय मिळत नाही.
थोड्याच दिवसानंतर आपल्या निवडणुका पाहायला मिळणार आहे. थोड्या दिवसात जवळपास 20 तारखेला मतदान होणार आहे. एकंदरीत मुरबाड मतदारसंघातील नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना मी हेच सांगू इच्छितो की मुरबाड शहरासाठी तसेच मुरबाड तालुक्यासाठी आणि विधानसभेसाठी मुरबाडचे आमदार हे आपले किसन कथोरे साहेबच हवेत. साहेबांच्या कल्पकतेमध्ये आणि साहेबांच्या ध्येयाला जर आपल्याला पूर्ण करायचं असेल, त्यांची ध्येयपूर्ती करायची असेल तर नक्कीच साहेबांना साथ आपल्याला द्यायला हवी. साहेबांच्या कल्पनेमध्ये अनेक गोष्टी आहेत, कारण की त्यांच्या एक म्हणे की साहेबांच्या मनातलं कोणी ओळखू शकत नाही, आम्ही ओळखू शकत नाही, आपणही ओळखू शकत नाही, कोणी ओळखू शकत नाही. कारण की ते जे करतात ते एवढं अप्रतिम करतात की कोणाला त्याची शाश्वती नसते आणि कोणाला त्याची कानकुनी नसते. साहेबांच्या मनामध्ये अनेक गोष्टी आहेत, त्या पूर्णत्वास येत आहेत. त्यांचं खूप मोठं विजन आहे, पण त्याला आपल्याला वेळ हवा आणि जर आपण त्यांना अजून वेळ दिला आणि आपण सर्वजण देणार याची आम्हाला सर्वांना खात्री आहे. त्याच्यामुळे नक्कीच आपण साहेबांना वेळ द्यावा. साहेबांच्या माध्यमातून जो काही विकास होईल, आपण बघितलेलं आहे 2009च्या अगोदर आपला काय विकास झालेला आहे, 2009 नंतर काय विकास झालेला आहे. तर आपल्याला आपला मुरबाड जर एक वेगळ्या याला उंचीवर नेऊन ठेवायचा असेल की आपल्याला वेगळ्या ठिकाणी नेऊन ठेवायचा असेल तर आपल्याला साहेबांना साथ देणं गरजेचं आहे. साहेबांच्या माध्यमातून शहरासाठी मोठे मोठे प्रकल्प असतील, इंजिनिअरिंग कॉलेज असतील, MBBSचे कॉलेज असतील, वैद्यकीय मोठे कॉलेज असतील, अनेक प्रकल्प असतील, हे आपल्याला साहेबांच्या माध्यमातून मार्गी लावायचे आहेत. साहेब नक्कीच त्याला हे देतील आणि त्यांचे ते नक्कीच त्यांचं व्हिजन आहे, आपण त्यांना सांगायची आवश्यकता नाही. तर आपल्या सर्व मुरबाडकरांना मी विनंती करतो की आपण येणाऱ्या 20 तारखेला मोठ्या संख्येने मतदान करून आपल्या कमळ या निशाणी समोरचं बटन दाबून आपल्या साहेबांना मोठ्या संख्ये मोठ्या मताधिक्याने आपण विजयी कराल ही मी अपेक्षा व्यक्त करतो.
तर हे होते मुरबाडमधील ग्रामस्थ. अतिशय परखडपणे त्यांनी आपली जी भूमिका आहे ती मांडलेली आहे. एकंदरीत पाहता 15 वर्षात आमदार किसन कथोरे यांनी मुरबाड मतदारसंघात मोठी अशी विकास कामे केली आहेत असंही त्यांनी सांगितलं आहे. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. तुर्तास इतकंच. कॅमेरामॅन अनिकेत सोनवणेसह राहुल साळवे, ठळक वार्ता, मुरबाड. धन्यवाद.